मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा. आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी असं मौसूद इडलीची रेसिपी. आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी इडलीचा बॅटर कसा बनवायचा ते सुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. आणि हे तुम्ही बघू शकता की इडली किती मऊसूद झालेली आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स पण मी तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. आणि उद्या मी इडलीसोबत खायला सांबार कसं बनवायचा ते सुद्धा शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया.
आजचा व्हिडिओ चालू करूया. तर इडलीला कसं तांदूळ भिजू घालायचं ते सांगणार आहे आज. तर त्यासाठी बघा बॉईल तांदूळ घेतलेला आहे. ते बघू शकता, ही वेगळंच तांदूळ असतंय, बॉईल हुआ म्हणते त्याला तांदूळ. तर ही एक ग्लास घेतलेला आहे मीठ करून. असं असते बघा हे तांदूळ, बघू शकता जवळनं दाखवले तुम्हाला. असं ह्या पद्धतीचं असतं हे. हे नाही घातलं की नाही इडली खूप छान होत्या. तर एक ग्लास वापरलेला आहे. आता हे तर घेतलेलं आहे उडदाची डाळ घेतलेली आहे बघा, एक ग्लास ती बी घेतलेला आहे. बघू शकता अशी आहे उडदाची डाळ, ती एक ग्लास घेतलेली आहे वतूया ह्याच्यात. आता घेतलेला आहे रासनचं तांदूळ बघा. तर हे ना चार ग्लास घेतलेले आहे तांदूळ ही रासनचं. आता घेतलेला आहे मेथी, तर मेथी घेतलेली आहे एक चमचा घेतलेला आहे बघा, असा चमचा ही. इथं अर्धा कप बघा साबू तांदूळ घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ह्यानं कलर का नाही चांगलं येतोय, दाशी आपली पांढरी शिपत मस्त होते. आता ह्याला सगळं असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून ना धुवून घेऊया ह्याला स्वच्छ. तर बघा स्वच्छ चार वेळा धुवून घेतलेला आहे आणि असं तर ठेवायचं आणि वर एक झाकण लावून का नाही आपण ठेवूया. आता असं ठेवूया, चार पाच तास असं भिजू घालूया आणि मग संध्याकाळी आपण मिक्सरला लावूया. तर बघा तांदूळ आपण दुपारी भिजू घातलं होतं, मस्त असं भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्हाला डाळ दाखवते. आणि साबू तांदूळ बी बघा किती छान भिजलेला आहे बघा. आणि स्वच्छ दोन वेळा आणि धुवून घेतलेला आहे मी, धुवून थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आता असं पाणी काढून घ्यायचं बघा हे या पद्धतीनं. एक झरणा घ्यायचा म्हणजे खाली पाणी पडतंय, अशा पद्धतीनं करायचं. किती मिक्सरच्या भांड्यात बसतंय तेवढं आपण लावून घेऊया मिक्सरला. आता थोडंसं पाणी ओतायचं बघा, जास्त ओतू नका, नाही पातळ होतंय. थोडं थोडं ओतून मिक्सरला लावून घेऊया आपण, जास्त बारीक तर बारीक करून घेतलं बघा, बघू शकताय तुम्ही, जास्त पाणी वापरलेलं नाही. बघू शकताय किती घट्ट असं लावलेलं आहे मिक्सरला. आणि लय बी बारीक करायचं नाही, दाखवीन मी तुम्हाला हातात बी घेऊन. पद्धतीने बघा, जसा मोठा रवा असते की नाही त्या पद्धतीने ठेवायचा, म्हणजे इडली आपली छान होत्या. आता सगळं असंच मिक्सरला लावून घेते बघा, मस्त असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, अर्धा डबा झालेला आहे आपला. आता सकाळपारी बघूया किती पीठ फुलतंय, काय काय होतंय. आणि हे जे पाणी उरलेलं आहे बघा, हे घालायचं झाडाशींला, नाहीतर जनावर असले तर त्यांना पाजायचं, चांगलं असतंय. आता याला पिठाला झाकून आपण खाली एक बुट्टी ठेवायची, हेच बुट्टी ठेवते म्हणजे जास्त पीठ फुगलं तरी खाली पडू नये म्हणून. कधी बी झालं तर पिठाखाली अशी बुट्टी ठेवून द्यायची. तर उद्या बाय. काल बघा आपण इडलीचं भिजू घातलं होतं तांदूळ, हे ते मिक्सरला लावून घेतलं होतं आणि डब्यात ठेवलं होतं बारीक करून. तर बघा असं बा मस्त असं फुललेलं आहे, बघू शकताय तुम्ही पीठ किती फुललं आहे आपलं. दाखवते तुम्हाला बघा, बघा कसं फुललेलं आहे पीठ, मस्त झालेलं आहे. आता आता आपण काय करूया, एक बुट्टी घेतलेली आहे, नाही पातेलं घ्या, काय बी घेऊ शकताय तुम्ही. आता त्याच्यात आपल्याला किती इडली बनवायची आहे ते बघा, तेवढं काढून घ्यायचं डब्यातनं आणि किती उरलेलं पीठ आपण फ्रीजात ठेवून द्यायचं. तर मला किती लागतंय ते काढून घेते. तर बघू शकता एवढं काढून घेतलेलं आहे मी आणि एवढं बाकीचं ठेवलेलं आहे डब्यात. आता ह्याला झाकून फ्रीजात ठेवून द्यायचं, म्हणजे अजिबात खराब होत नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण पीठ काढून घेऊन बनवू शकतो. दाशी बनवा, इडली बनवा, आप्पे बनवा. पीठ घेतलेलं आहे, आता ह्याच्यात टाकूया मीठ. तुम्ही किती पीठ घेतलाय त्याच्या अंदाजाने मीठ टाकू शकताय. तर मी दीड चमचा मीठ टाकलेला आहे. आता घेतलेला आहे तर इनो, तर इनो बी टाकू ह्याच्यात. ह्यो इनो वापरलाय बघा मी. वतायचं थोडंसं पाणी इनोवर, नाहीतर लय पीठ जास्त पातळ होईल. थोडं थोडं वतून मिक्स करून घेऊया. असं छान असं मिक्स करायचं. जेवढं पाणी लागतंय, घट असलं तर थोडं आणि पाणी वापरू शकताय, पातळ असलं तर वतू नका जास्त पाणी, अंदाजानंच वता.
तर असं हलवून घेऊया छान असं. बघा कसं फुलायला लागले पीठ. बघा आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे पीठ आणि जास्त पातळ बी केलं नाही. बघा अश-, असं पाहिजे पीठ आपणाला. आता इथं घेतले ते इडलीची भांडी बी घेतले, ते स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. आता ह्याला त्याला तेल लावून घेते. सगळ्याला असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण भरून घेऊया. तर थोडं थोडं करून भरूया, म्हणजे आणि फुलणार नाही इडली जास्त. तर असं भरून घेऊया. तर बघा असे चार प्लेट भरून घेतलेले आहेत मी. मस्त असं चार प्लेट भरून घेतले ते. आता साईडला इकडे पाणी बी ठेवलेलं आहे, पाणी बी ठेवले, त्यात लिंबू बी टाकलंय, म्हणजे लिंबून काय काळ पडत नाहीत भांडी. त्याच्यात ठेवून घेऊया आपण. सावकाश बघा असं ठेवून घेऊया. ठेवून देऊन झाकण लावून फुल गॅसवर एक पाच मिनिटं शिजू देऊया. गॅसवर शिजवलंय, गॅस करायचा कम आणि एक पाच मिनिटं नाही एक मिनिटभर असं शिजवून घेऊया गॅस कमी करून. गॅस करूया बंद आणि पुरी ह्याला नाही थंड करून घेऊया. थंड करून मग नंतर आपण खोलूया. तर बघूया खोलून हवा गेलेली आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं किती छान झाले त्या बघू शकता इडली. आता काढूया. इडली असं काढून घेतलेलं आहे बघा. आता थोडीशी वाफ जाऊ द्या, मग आपण काढून घेऊया ह्याच्यातनं. बघू शकता किती मस्त असे इडले झालेले आहेत. काढून बी घ्यायला लागले मी आणि अजिबात एकदम मऊ सुटसुटीत झालेत आणि किती फुगले त्या बघू शकताय तुम्ही. खूप छान झालेले आहेत इडल्या. आता आपण सर्व करूया. काढलेलं दाखवू वैष्णव. मस्त अशा इडलीची ताटली सर्व केलेली आहे, किती छान झाले बघा. आणि इडली सांबर बी बनवलेला आहे मी. तर बघा मस्त वतायचं सांबर खूप छान लागते बघा, किती मस्त आणि काय कलर आलाय बघा इडली सांबरला. तर बघा मस्त असं सर्व केलेलं आहे आणि खूप छान लागते इडली आणि सांबर. तर नक्की तुम्ही बघा. आणि सांबरची बी रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती बी जाऊन नक्की बघा तुम्ही. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तर खात राहा आणि सगळेजण मस्त राहा. बाय.